आजचा अभ्यास आवडला का तुम्हाला? कसा वाटला धडा? लिहायला कसा वाटला? मज्जा आली लिहायला? मग दाखवायचं सगळ्यांना? ठीक आहे, मी वाचतो, तुम्ही लक्ष द्या आणि तुम्ही लिहा तुमचा धडा. ठीक आहे, तोपर्यंत मी वाचतो, दुसऱ्यांना आपण दाखवूया, बाकीच्यांना. तर हा आहे आजचा आमचा धडा. याच्यामध्ये विशेष बाब काय आहे ते आपल्याला लक्षात येईल. सुरुवातीला या प्रकारचे आपण काही शब्द या ठिकाणी घेतले होते. या शब्दांना आपण काय म्हणणार? काना एक मात्रा शब्द. तर तुमच्या लक्षात येतील हे शब्द. सुरुवातीला दोन अक्षरी आहेत आणि नंतर काना मात्रा वेलांटी असे आपल्याला दिसतंय, पण बेसिक शब्द आहेत काना एक मात्रा, याचेच शब्द सगळे आहेत. या ठिकाणी आपल्याला दिसेल ओढा, कोरा, खला काना एक मात्रा खोटा, गला काना एक मात्रा गोठा, पण डायरेक्ट वाचायचं. चला काना एक मात्रा चोरा, जोडा, झोका, ढोला, तोडा, थोडा, दोरा, धोका, नोटा, पोळा, फोडा, बोला, भोला, मोठा, सोडा, गोळा, झोपा, तोळा, घोडा, कोटी, खोटी, गोटी, चोरी, छोटी, जोडी, टोपी. या प्रकारे खूप शब्द आहेत, पण आपण थोडेसे घेतले. नंतर आपण काय केलं, जरा आमचे जेवढे चांगले मुलं आहेत ते म्हणतात, सर आम्हाला वाचायचे, आम्हाला वाक्य द्या, आम्हाला शुद्धलेखन करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी काही वाक्य तयार केलेले आहेत. पण या वाक्यामध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं, काना एक मात्रा, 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 काना एक मात्रा या प्रकारे केलं तर हे एक सुसंगत असं वाक्य तयार झालं आणि याच्यामध्ये सराव झाला काना एक मात्र्याचा. तर बघा, तो, त्याला काना एक मात्रा तो, रला काना एक मात्रा रोज, तो रोज, सला काना एक मात्रा 16, फला काना एक मात्रा फो, टला काना एक मात्रा टो, फोटो, काढ, त्याला काना एक मात्रा तो, काढतो. मग काय झालं वाक्य? तो रोज 16 फोटो काढतो. पुढे चला, तो रोज मोठा कोट घालतो.
पुढे, गोपाल कोपरगावला नोकरी करतो. गोपाल आणि भोला पोलीस होते. या ठिकाणी होते शब्द काना एक मात्र्यासाठी घेतलेला आहे. गोपाल चोराला पकडतो. शेवटी भोला चोराचा फोटो काढतो. या प्रकारे धडा आहे. तुम्ही व्यवस्थित वाचा आणि लिहा. शुद्ध लेखन देखील करा. तुम्ही केलंय का शुद्ध लेखन? का उभे राहिले तुम्ही? केलं का शुद्ध लेखन? छान. ते मी थोड्या वेळाने चेक करणारच आहे. बघूया आपण कोणी छान शुद्ध लेखन केलंय.